चालू केलं.
नमस्कार मंडळी, मी गजानन, हा माझा मुलगा अंश. अंशला रिसेंटली मी वन टू टेनपर्यंत काउंटिंग शिकवलेले आहे. तर चला आपण बघूया की त्याला ती येते का. अंश, मी तुला काउंटिंग शिकवली ना? So are you ready to tell us? तू आम्हाला सांगण्यासाठी तयार आहेस? Okay, then look in the camera and let's start. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One.
अंशने ही प्रॉपर पद्धतीने वन टू टेनपर्यंत काउंटिंग सांगितलेले आहे. तर अंशचं पाठबळ वाढवण्यासाठी, अंशला उत्साही करण्यासाठी, म्हणजे अजून त्याला अभ्यासामध्ये रस वाटेल, त्याला काहीतरी करूसं वाटेल, यासाठी अंशच्या चॅनलला
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा,
आणि कमेंट करायला
विसरू नका.
हां, अंशसाठी तुम्ही चांगली अशी कमेंट करा जेणेकरून त्याला उत्साह वाटेल. आणि अंश हा साडेतीन वर्षाचा आहे. तुमच्या मुलाला काय काय येतं साडेतीन वर्षाचं आहे हे तुम्ही कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.